अ, विसर्जनाच्या दिवशी मोठ्या गर्दीत भक्तांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी?
हां, ते असं आहे की विसर्जनचे दिवस जसा मी सांगितलं आहे की एक हजार मिरवणूक सिटीमध्ये राहणार आणि प्रत्येक तीन चार मेन मेन रूट आहे. तो फर्स्ट ऑफ ऑल काळजी असा घेतला पाहिजे की वेळेवर निघला पाहिजे, निघत ते विसर्जन स्टार्ट झाली पाहिजे, मिरवणूक वेळेवर स्टार्ट झाली पाहिजे. तुम्ही खूप उशीर करणार तर तुमची विसर्जन मध्ये सुद्धा खूप उशीर होणार. आमचे प्रयत्न राहणार की दहा वाजेपर्यंत आम्ही सर्व साऊंड सिस्टम, लाईट सिस्टम मिरवणूकचे बंद करण्याचे प्रयत्न करणार. त्याचसाठी तुम्ही वेळेवर निघा, वेळेवर संपून घ्या, नंबर वन. नंबर टू, जे डेझिग्नेटेड रूट आहे तेच रूट घेतला पाहिजे. काही नवीन रूट घेऊ नका जिथे की आम्ही तुम्हाला बंदोबस्त दिलेला नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी आमची ट्रॅफिक डायव्हर्जन करणार, बंदोबस्त देणार, त्या रूटमध्ये सर्व समाजसोबत आम्ही घेऊन बंदोबस्त तुम्हाला देणार प्रत्येक मिरवणूक मंडळाला. पण तुम्ही काही रँडम रूट घेणार, इकडे तिकडे फिरणार, त्यामुळे दुसऱ्या लोकांना अडचण होणार, तुम्हाला तुमच्या मिरवणूकला स्वतः अडचण होणार, ट्रॅफिक डायव्हर्जन तिथे भेटणार नाही. म्हणून जे डेझिग्नेटेड रूट पोलीस स्टेशन पासून तुम्हाला भेटलेला आहे तेच रूट फॉलो करा, वेळेवर निघा. थर्डली, काही व्हॉलेंटियर्स ठेवा जे तुम्हाला मार्गदर्शन करतील, कुठे आहे नाही आहे ते काही व्हॉलेंटियर्स ठेवा. आणि आमचे पोलीस प्रशासनचे ऑफिसर स्टाफ प्रत्येक मंडल सोबत राहणार, त्यांच्यासोबत कोऑर्डिनेशन करून जे काही गाईडलाईन्स भेटत आहे त्यांचे काटकोरपणे पालन करा. आणि फोर्थली, लास्टली, जे डी जेच्या बद्दल गाईडलाईन्स आहे, विसर्जनबद्दल गाईडलाईन्स आहे, हा फॉलो केला पाहिजे त्या दिवशी.
अ, सर, पाण्यात मूर्ती विसर्जन करताना सुरक्षेसाठी कुठली खबरदारी घ्यावी?
त्यामध्ये सुद्धा नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलची गाईडलाईन्स आहे, सुप्रीम कोर्टचा जजमेंट आहे की फ्लोईंग रिव्हरमध्ये आम्ही मोठी मूर्ती किंवा मूर्तीचे विसर्जन करत नाही. त्या नांदेडमध्ये सुद्धा त्याच गाईडलाईन्सची हंड्रेड पर्सेंट फॉलो करण्याचा प्रयत्न होणार. त्याचसाठी जे कृत्रिम खदान दिलेला गेलेला आहे मोठ्या मूर्तीसाठी, जसा झरी आहे, पुयनी आहे, हा तसेच असर्जनमध्ये आसना नदीवर आपण कृत्रिम खदान करून दिलेला आहे. तसेच खूप ठिकठिकाणी आमची नगरपालिकाची कलेक्शन पॉईंटसुद्धा राहणार. कलेक्शन व्हेकल असतो, त्यामध्ये कलेक्शन होणार घरगुतीची. दोन विषय आहे, एक घरगुतीची कसा विसर्जन होणार, दुसरा सार्वजनिक जे मंडळ आहे घरगुतीसाठी नगरपालिकाचा कलेक्शन पॉईंट राहणार आणि सार्वजनिक मंडळसाठी जे मोठा मूर्ती आहे, मोठी मूर्ती हा सर्व जे कृत्रिम खदान आहे तिथे जाणार, जसा की झरी आणि पुयनी किंवा आसना नदी. तो जिथे जिथे ऑलरेडी त्यांना माहीत आहे की नगरपालिकाने एक जे लिस्ट काढलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही विसर्जन करा. फ्लोईंग रिव्हरमध्ये, ओपन रिव्हरमध्ये विसर्जन केला नाही पाहिजे. दोन त्यामध्ये थ्रेट आहे, एक तो की सुप्रीम कोर्टची गाईडलाईन्स आहे रिव्हर पॉल्युशन अवॉइड करण्यासाठी, दुसरा आहे की फ्लोईंग रिव्हरमध्ये, ओपन रिव्हरमध्ये ड्राउनिंगची, डुबण्याची सुद्धा एक थ्रेट असतो. तिथे सेफ्टी नाही, म्हणून पर्सनल सेफ्टीसाठी सुद्धा ओपनमध्ये, तुम्हाला आता माहीत आहे की काही दिवसापूर्वी खूप फ्लड, पूरची सिच्युएशन होती आणि पाणी आत्तासुद्धा पाऊस राहणार तो पाणीची जे परिस्थिती आहे नदीमध्ये ते अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणून ओपन रिव्हरमध्ये जाऊ नका असं आमची सूचना राहणार.
Okay sir. Sir, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांच्यासाठी कोणती सेफ्टी टिप्स द्याल आपण?
हां, त्यासाठी आमची स्ट्रीट सेफ्टी पथकची twenty four into seven patrolling राहणार. तसेच दामिनी पथक आणि कंट्रोल रूमच्या सी आर ओ पथक हा पर्टिक्युलरली महिला सेफ्टी आणि बाल सेफ्टीसाठी राहणार. तुम्हाला माहीत आहे आत्ता सध्या नांदेडमध्ये आम्ही मिशन निर्भया एक खूप स्ट्रॅटेजिकली आणि इफेक्टिव्हली इम्प्लिमेंट करत आहोत. ते मिशन निर्भया अंतर्गत सुद्धा आमची स्पेशल टीम महिलासाठी आणि बालसाठी राहणार. आणि आमचे आत्ता जस्ट नियोजन झालेली आहे की त्या दिवशी, विसर्जनच्या दिवशी आणि पुढच्या दहा दिवशी आमची ग्राउंड व्हिजिबल पेट्रोलिंग खूप राहणार. त्यामध्ये आमचे पोलीसची पेट्रोलिंग टीम, सिनियर ऑफिसर, मी स्वतः ग्राउंडवर राहणार त्या दिवशी आणि चांगल्या प्रकारे बंदोबस्त देणार.
ओके सर. इमर्जन्सीच्या परिस्थितीत लोकांनी कुठे संपर्क साधावा? मागच्या ह्याच्यात घेतलेला.
एकशे बारावर कॉल केला पाहिजे, तसेच नियरेस्ट पोलीस स्टेशनला पण कॉल करू शकतो.
Yes sir. संपूर्ण नांदेडकरांना विसर्जनासाठी तुम्ही काय खास विसर्जनासाठी काय खास संदेश द्याल?
विसर्जनसाठी ऑलरेडी डिस्कशन झालेलं आहे की जे नगरपालिकाची जी गाईडलाईन्स आहे, सुप्रीम कोर्टची गाईडलाईन्स आहे आणि पोलीस प्रशासनची जे सुद्धा गाईडलाईन्स आहे, हा तिन्ही गाईडलाईन्सचा काटकोरपणे पालन केला पाहिजे. तसेच जे एक श्रीची स्पिरिट आहे, फेस्टिवल सेलिब्रेट करण्याची संदेश आहे हिंदू मॅथॉलॉजीमध्ये आमचे शस जे लिहिला आहे पण ते सर्व चांगल्या प्रकारे करू. एक भक्ती भावनामध्ये केला पाहिजे. त्यामध्ये काही व्यसन करून किंवा काही धिंगाणा करण्याची जे भक्तीमध्ये काही स्थान नाही, भक्तीमध्ये केला पाहिजे. प्रशासनची, कोर्ट्सची गाईडलाईन्स फॉलो करून केला पाहिजे. जर असा दोन्ही आपण फॉलो करणार की एक भक्तिभय भावना, ट्रेडिशनल पारंपरिक वाद्य वाजवणे, तसेच गाईडलाईन्स फॉलो करणे, तर मला वाटत नाही की नांदेडमध्ये काही प्रॉब्लेम होणार. मी हा पण सांगू इच्छितो की नांदेडची जे आमची एक्सपिरियन्स आहे, एक शांतताप्रिय समाज आहे तिथे, सर्व समाजमध्ये, हिंदू असो मुस्लिम असो, आणि एक चांगली आमची ट्रेडिशन आहे की आत्तापर्यंत जे काही सण उत्सव झालेला आहे, यावर्षीसुद्धा इलेक्शन झालेलं आहे मागच्या वर्षी, सर्वमध्ये काही गालबोट न लागता आपण चांगल्या प्रकारे केलेला आहे. या वर्षीसुद्धा हा सण उत्सवसुद्धा आपण तेच स्पिरिटमध्ये, तेच हॅपीनेसमध्ये चांगल्या प्रकारे करणार आणि त्याचसाठी पोलीस प्रशासन आणि जनता, आमचे लोक सर्व सोबत मिळून ऑन रोड राहून चांगल्या प्रकारे करणार.